जय श्रीकृष्ण. दंडवत प्रणाम. श्रीमद भगवद्गीतेच्या पंचदश अध्याय म्हणजे पुरुषोत्तम योगामध्ये आपण ऐकत होतो की हा जीवात्मा कशा पद्धतीने उपभोग घेतो, विषयांचे उपभोग कसे घेतो. श्रोत्रम चक्षु स्पर्शनम च रसनम घ्राणमेव च. श्रोत्राच्याद्वारे, कानाच्याद्वारे, चक्षुच्याद्वारे, नेत्राच्याद्वारे, रसनेच्याद्वारे, नाकाच्याद्वारे कसे उपभोग घेतो आणि त्या उपभोगाचे सेवन करत राहतो आणि या संसारामध्ये रमत राहतो. असं हे नवव्या श्लोकामध्ये आपण चिंतन ऐकलं होतं. श्री गत गीता परिवार यूट्यूब चॅनलवरती आपण ऐकत आहात पंचदशोध्याय म्हणजेच पुरुषोत्तम योग. श्रीमद भगवद्गीतेतील महत्त्वाचा गाभा असलेला, आत्मा असलेला हा अध्याय, हा पुरुषोत्तम योग आपण ऐकत असताना संपूर्ण पुरुषोत्तम योगाला एका अध्यायामध्ये, एका प्रवचनामध्ये, एका एपिसोडमध्ये सांगणं अशक्य आहे आणि भगवंताचं महिमान असल्या कारणानं आपण त्याला सविस्तरपणे ऐकत आहोत. कालच्या अध्यायामध्ये विस्तृत रूपाने ममैवांशो जीवलोके याची पण आपण व्याख्या ऐकली. ज्यांना खऱ्या अर्थानं पंधरावा अध्याय समजून घ्यायचा आहे, पंचदशोध्याय समजून घ्यायचा आहे, त्यांनी ह्या श्रीगीता परिवारवरती उपलब्ध असलेले सर्वच भाग ऐकावे. आजच्या ह्या पाचव्या भागामध्ये आपण ऐकणार आहोत की हा जीवात्मा सर्व देहामध्ये सर्व विषयांचा उपभोग घेतो, तर याची जाणीव प्रत्येकाला होत असेल म्हटले, याची जाणीव त्यांना होते का? जो जीवात्मा उपभोग घेतो त्याला त्याची जाणीव होते की आपण उपभोग घेतोय की जगतोय, कसा राहतोय काय? तर त्याच्याकरता पुढील श्लोक सांगतात. दहाव्या क्रमांकाचा श्लोक आहे, आपण पाठीमागं म्हणण्याचा प्रयत्न करा. उत्क्रामंतं स्थितं वापि भुंजानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुष. विमूढा म्हणजे अज्ञानजन, उत्क्रामंतम उत्क्रामंतम स्थितम वापी, विमूढ असं अज्ञानी व्यक्तीला म्हटलेले, मूर्ख व्यक्तीला म्हटलेले आहे. तो उत्क्रामंतम म्हणजे शरीर सोडत असताना, वापी म्हणजे अथवा, स्थितम म्हणजे त्या शरीरामध्ये असताना, अथवा गुणान्वितम गुणांनी युक्त होऊन, भुंजानम म्हणजे विषयोपभोग घेताना, न अनुपश्यंती पाहत नाही, परंतु ज्ञानचक्षुष म्हणजे ज्ञानदृष्टीवाले पश्यंती बघतात. असा हा एक त्याचा सरळ अर्थ झाला. एकंदरीत भावार्थ असा की अज्ञानी जे लोक आहेत ते शरीर सोडताना म्हणा अथवा विषयोपभोग घेत असताना म्हणा, शरीरात असताना गुणांनी युक्त होऊन तो विषय उपभोग घेतात, विषयांचा उपभोग घेतात. परंतु ज्ञानचक्षुष म्हणजे ज्यांची दृष्टी ज्ञानी आहे ती लोक अशा दृष्टीनं बघत नाही, ते ज्ञानदृष्टीनं बघतात. म्हणजेच जे अज्ञानी व्यक्ती आहे त्याला चर्मचक्षुची व्यापाराची जाणीव होते की आपल्या डोळ्यांनी नेमकं करायचं काय.
हे त्याला जाणीव होते. इंद्रियजन्य ज्ञानापेक्षा अधिक काहीच जाणीव त्याला होत नाही आहे. जे इंद्रियांनी दिसतंय, कळतंय, ऐक ऐकतंय हेच त्याला सर्वस्व वास वाटतं किंवा श्रेष्ठ वाटतं. जीवात्मा अतिसूक्ष्म असल्यामुळं त्याचे इंद्रियांनी ज्ञान होणे अशक्य शक्य नाही, म्हणून त्यांना जीवात्म्याची जाणीव तर होतच नाही की आपल्या आतमध्ये सुद्धा कोणीतरी आहे, तो आत्म्याचं कल्याण आपल्याला करायचं आहे, हे विषय उपभोग घेत असताना माणसाला कळत नाही. उपभोगामध्ये माणूस तल्लीन होऊन जातो. पण शास्त्रज्ञांना इंद्रियजन्य पदार्थापेक्षा अधिकही काही आहे हे माहीत असते. शास्त्रज्ञ म्हणजे जे शास्त्र जाणते आहेत अशांना, त्यांना ती जाणीव अनुमान, आगम आदी प्रमाणांनी होते, म्हणून त्यांना जीवात्म्याचे ज्ञान असते. सारांश असा की जीवात्म्याचे ज्ञान इंद्रियाशी होणे शक्य नाही, ते अनुमान किंवा शब्द प्रामाण्यानेच होणे शक्य आहे. म्हणून जे शास्त्रकार आहेत, शास्त्र जाणते आहेत, त्यांना शरीरात आत्म्याच्या अस्तित्वाचे आणि त्याला ते सोडून जाण्याचे व गुणाच्या संबंधाने विषयोपभोग घेण्याचे ज्ञान असते, परंतु अज्ञानांना नसतं. हे या श्लोकाचं मर्म आहे, या श्लोकाचा अर्थ आहे की कोण विषयोपभोग घेतो आणि कोण नाही घेत. जो ज्ञानी आहे तो उपभोग घेत नाही आहे, भले तो डोळ्याने बघेल पण ते डोळ्याने नुसता बघेल, त्याच्यामध्ये रमून बघणार नाही. जसं पहिल्या दृष्टीमध्ये एखाद्या गोष्टीकडं बघणं याला नैसर्गिक म्हणतात, परंतु तीच गोष्ट वारंवार बघणं याला हा स्वभाव म्हटला जाईल किंवा याला उपभोग म्हटला जाईल. जिभेनं एखादी वस्तू जशी आहे तशा पद्धतीनं खाणं, परंतु तिला स्वाद घेत खाणं, त्याच्यामध्ये मीठ मिरची कमी असल्याचं आपण तक्रार करणं, हे त्या जिभेचं रसनायुक्त होऊन खाणं आहे, इंद्रिययुक्त होऊन किंवा इंद्रियाच्या अधीन होऊन खाणं आहे. ऐकणं, एखादी गोष्ट वारंवार कानाला गोड वाटते म्हणून ती ऐकणं आणि एक नॉर्मली ऐकणं याच्यामध्ये फरक आहे. असे हे फरक या श्लोकामध्ये सांगितले. पुढचा श्लोक आहे त्याचा त्याचा संबंध असा की ज्ञानीपुरुषाला या जीवात्म्याचे ज्ञान सहज होतं असेलही, परंतु इतरांना प्रयत्नाने होईल का? जर ज्ञानी व्यक्ती आहे तर त्यांना ज्ञानाने झालं, सहजपणे झालं, पण इतरांना त्यांना ज्ञान कसं होईल? म्हणून पुढचा श्लोक अकरावा श्लोक सांगतात, यतंतो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त्यचेतसः. म्हणतात की यत्न करणारे, यतंत म्हणजे यत्न करणारे जे योगिन योगी पुरुष आत्मनी मनबुद्धीच्या आत अतिसूक्ष्म अवस्थेत स्थित असलेले या जीवात्म्याला अनुभवतात. पण अकृतात्मान जे आचरण करत नाही, जे आचरणविहीन अयोगी आहे, अचेतस आहे, म्हणजे जे अज्ञानी आहे, ते यतंत म्हणजे यत्न करीत असतानाही एनम म्हणजे ह्या जीवात्म्याला न पश्यती, पाहत नाही.
जो ज्ञानी व्यक्ती आहे तो ज्ञानी व्यक्ती समजतो की शरीर आपलं काही नसून आपल्या शरीराच्या आतमध्ये बसलेला जो जीवात्मा आहे तो सर्व काही चालवित आहे आणि याच्याही पलीकडे जो परमात्मा आपल्याला या सृष्टीला धारक आहे तो परमात्मा या खऱ्या अर्थानं आपल्याला चालवतो. हे ज्याला कळलं तो ज्ञानी, पण हे ज्याला कळत नाही तो बघण्याचाही प्रयत्न करतो पण त्याला सापडत नाही, कळत नाही, तो अज्ञानी असं म्हटलं जाईल. आणखी थोडंसं सारांश आचार विचार सांगायचं जर म्हटलं तर ज्यांना यथार्थ ईश्वरीय ईश्वराचं ज्ञान झालंय आणि ज्यांनी मन इंद्रियांचं संयमन केलं आहे आणि एकाग्रतेने ईश्वर ध्यान करतात, स्मरण करतात आणि ज्यांच्याकडून चुकूनसुद्धा दुर्वर्तन होत नाही असे योगयुक्त ज्ञानी लोक इंद्रिय मन बुद्धीपेक्षा अतिसूक्ष्म असलेल्या आतल्या थरात असलेल्या जीवात्म्याचा अनुभव करतात. हा या श्लोकाचा अर्थ आहे. परंतु तसे संयमशील नाहीत म्हणून ज्यांची बुद्धीही एकाग्र होत नाही म्हणा, किंवा ज्यांना ईश्वरीय ज्ञान शक्तीने त्यांची बुद्धीही तल्लीन झालेली नाही आहे, किंवा जे नुसते वाक पंडित आहे, नुसती फक्त शास्त्राची परिभाषा करतात, नुसतं शास्त्र सांगत असतात परंतु त्याच्यावरती आचरण करायचा काही प्रयत्न करत नाही, तर अशा व्यक्तींना, अशा अयोग्य व्यक्तींना जीवात्म्याचा अनुभव होत नाही. त्यांना हृदय दुखलेलं कळतं किंवा त्यांना शरीरामध्ये दुखलेलं कळतं, मनही कदाचित त्यांना दुखलेलं कळतं, पण मनाच्या पलीकडं असलेला जो आत्मा आहे त्याच्यावरती जसे कुसंस्कार होत आहेत हे त्यांना कळत नाही. तर समजून जायचं की हे अज्ञानी मूढ व्यक्ती आहेत. आता उदाहरणार्थ आपल्याला संसारामध्ये वागत असताना अशी माणसं दिसतात की जी माणसं तारुण्य भेटलंय, पैसा भेटलाय, शरीर भेटलंय, खूप सगळं काही भेटलंय आणि मग अशा ह्या सगळं काही भेटलंय म्हणून परमात्म्याचा धन्यवाद करण्याऐवजी, ईश्वराचा धन्यवाद करण्याऐवजी या संसारामध्ये सैरावैर एखादा घोडा जसा उधळतो तसं आयुष्य उधळत चालले, तसं सैरावैरा वागत आहेत आणि स्वैराचाराने वागत आहेत, अनेक जीवांना त्रास देत आहेत, उन्मत्तपणे वागत आहेत आणि अनेक प्रकारे हे आयुष्य कसं संपून जाईल याचा प्रयत्न करत आहेत. तर स-, भगवंत म्हणतात की त्यांचं आयुष्य, प्रत्येकाचं आयुष्य कापुरासारखं उडून चाललंय, अत्तरासारखं उडून चाललंय. एक दिवस तरी त्याची जाणीव झाली पाहिजे की या आत्म्याचं कल्याण करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत, या भवसागरातून तरण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. परंतु ही जाणीव ज्याला होत नाही तो मूर्खच म्हणावा, तो पागल म्हणावा, तो मूढ असं समजावा. अशा या अकराव्या श्लोकाचा अर्थ होता. बारावाही श्लोक आपण बघूया की सहाव्या श्लोकामध्ये जसं सांगितलं की सूर्यचंद्र किंवा अग्नी ईश्वराच्या धामाला प्रकाशित करत नाही, पण ते का प्रकाशित करू शकत नाही असं इथं या श्लोकाच्या पुढच्या चिंतनासाठी आपल्याला याचा संबंध घेणं गरजेचं आहे. आणि ईश्वरीय धामाला प्रकाशित करू शकत नाही, पण स्वतःचे किंवा इतर वस्तूंचे प्रकाशन तरी स्वतःच्या शक्तीने ते करत असू शकतील नाही. म्हणतात की यदादित्यगतं तेजो जगद्भासयते खिलं यश्चंद्रमसि यश्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम. यांना म्हणजे प्रकाशित करणारा जो गाभा आहे, जो अंतर्गाभा आहे, तो कोण आहे हा या श्लोकामध्ये डिक्लेअर झालाय, क्लिअर झालेला आहे. ते असं आहे की आदित्यगतम म्हणजे यदादित्यगतम असा जो शब्द आहे त्याचा अर्थ सांगतात की सूर्यमंडळात असलेले जे तेज आहे, अखिलम म्हणजे संपूर्ण विश्वामध्ये जे तेज प्रकाशित करते आणि जे अग्नीमध्ये असते ते तेज मामकम म्हणजे माझ्यापासूनच झालेले आहे असं विद्धी म्हणजे जाण. बघा किती मोठी परमेश्वराची वाणी आहे. आणि बघा एक ईश्वर अवतारच ह्या गोष्टी डिक्लेअर करू शकतो, पूर्णपणे स्पष्टपणे सांगू शकतो. बाकी इतर देवी देवतांना हे ज्ञान नाही आहे की कसं ह्या गोष्टींविषयी डिक्लेअर करायचं किंवा त्या गोष्टींना आपलं समजायचं. परमात्मा हे हक्काने छाती ठोकून सांगू शकतो की ह्या गोष्टींमध्ये असलेलं सगळं काही सामर्थ्य आहे ते माझ्यामुळे. इथं भगवंत स्पष्टपणे सांगतात की ज्या पद्धतीने आदित्य मंडळामधला जो सूर्य आहे तो सूर्य ज्या पद्धतीने संपूर्ण विश्वाला प्रकाशित करतो, अग्नीमधली जी आग प्रकाशित होते ती माझ्यापासूनच उत्पन्न झालेली आहे असं समजून घ्या, असं समजा. पुढं असे बरेचसे श्लोक येणार आहे जिथं भगवान श्री गोपाल कृष्ण आपलं अस्तित्व आणि ईश्वरत्व सिद्ध करत असताना सांगतात की ह्या सगळ्या माझ्या शक्ती आहेत आणि ह्या शक्तींपासूनच खऱ्या अर्थानं हे जग चालतंय. एकंदरीत या शक्तींचा दाता, शक्ती करता, शक्ती प्रदाता मीच आहे असं भगवंत छातीत ठोकून सांगतात. म्हणूनच भगवान कृष्णाची उपासना ही ईश्वरीय उपासना आहे, हीच अनन्य उपासना आहे आणि ह्याच उपासनेला माणूस मोक्षधामापर्यंत जाऊ शकतो आणि या संसारातले बंध तोडू शकतो. आजच्यासाठी इतकंच. श्री गीता परिवार चॅनलवरती आपण हा पंधरावा अध्याय ऐकत आहात. आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आपण काही आपल्या शंका असतील तर त्या शंकाही आपण कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता, त्या माझ्यापर्यंत नक्की पोहोचतील आणि मी सर्वतोपरी त्यांचा परिहार करण्याचा प्रयत्न करील. दंडवत प्रणाम. जय श्रीकृष्ण.